मी शिक्षण सोडून राजकारणात आलेला एक सामान्य तरुण आहे, त्यामुळे राजकारणाशिवाय आता मला पर्याय नाही. मला तर निवडणूक लढावीच लागणार आहे. हे पक्ष मला उमेदवारी देईल, ते पक्ष मला, पक्ष नेमके किती झाले ते कळना, सगळा गोंधळ जनतेमध्ये. विधानसभेला लोकांना लोकांच्या लेकरांचं भविष्य बघावं लागेल. पाणी कसं त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचेल, सुपीक जमीन कशी होईल. म्हणजे शिक्षणाचं कामं कमी, शिकवायचे कामं कमी, इलेक्शनचे कामं जास्त शिक्षक करायला लागले.
अ, नक्कीच ज्या पद्धतीनं तुम्ही लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली होती, मोठं मोठं धिक्य तुम्हाला मिळालं होतं, मग विधानसभेला सुद्धा तुम्ही उभा राहणार आहात का?
नक्कीच आता राजकीय समीकरण आहे, सन्माननीय मनोजदादा काय निर्णय घेतात तेही पाहणं गरजेचं आहे. मी शिक्षण सोडून राजकारणात आलेला एक सामान्य तरुण आहे, त्यामुळे राजकारणाशिवाय आता मला पर्याय नाही. मला तर निवडणूक लढावीच लागणार आहे. पण दादांचा जर आशीर्वाद असेल, दादा जर राजकीय भूमिका घेणार असतील तेही पाहणं गरजेचं आहे. कारण कुठेतरी समाजाच्या गोष्टी असेल, सगळ्या सामुदायिक गोष्टी सोबत घेऊन त्या विधानसभेमध्ये मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी एक अभ्यास असावा लागतो, ध्येयधोरण असावे लागतो. ते यांच्याकडे कोणाकडे नाही. आता सगळेच म्हणते हे पक्ष मला उमेदवारी देईल, ते पक्ष मला, पक्ष नेमके किती झाले ते कळना, सगळा गोंधळ जनतेमध्ये. आणि जनता आता शांततेने बघते काय काय घडतंय, वेळेवर जनता योग्य ते उत्तर देईल. आणि जसं लोकसभेला झालं होतं, ठीक आहे, कमी अधिक प्रमाणात यश आपल्याला मिळालं, पण विधानसभेला तसं होणार नाही. विधानसभेला लोकांना लोकांच्या लेकरांचं भविष्य बघावं लागेल. त्यांचे उद्योगधंद्याचे कारखाने जे बंद पडले ते चालू करण्यासाठी चालू करणारा झगडणारा माणूस बघावा लागेल व तसेच आरोग्यासाठी जी धावपळ होतीये ती बघावी लागेल. शिक्षणासाठी जो पैसा उकळावा लागतोय दोन दोन तीन तीन लाख रुपये पोरांच्या शिक्षणासाठी, त्याच्याकडे बघून विधानसभेला चेहरा बघून मतदान होईल असं मला कुठेतरी वाटतं.
अ, नक्कीच. अ, काय वाटतं बरं, जरांगे पाटलांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे? कारण की लोकसभेला अ, पाडायची भूमिका घेतल्यामुळं कुठेतरी महाविकास आघाडीचा फायदा झाला, मग आता त्यांनी नेमकं काय निर्णय घ्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
दादांनी काही निर्णय घ्यावा हे सांगण्या एवढा मी मोठा नाही आहे, पण दादांचा जो